देवो के देव महादेव. देवभूमीत आपलं आगमन झालेलं आहे आणि हॉटेल रूम मधून आपण लगेच निघणार आहोत. नमस्कार, माझं नाव आहे चेतन आणि आपण नेहमी नेहमी भेटन. Ujjain इथे पोहोचलेलो आहोत. सुरुवातीला महाकालेश्वरचं दर्शन करणार आहोत आणि त्यासोबतच उज्जैनमधील फेमस tourist places आणि प्रमुख मंदिरं हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहोत, फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या CKRK Travel Lifeवर, तेही आपल्या लाडक्या CKRK सोबत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. उज्जैनबद्दलची आतापर्यंत न सांगितलेली माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर चला एक्सप्लोअर करूया Ujjain.
मॉर्निंग Ujjain. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपण आता उज्जैनच्या महाकाल मंदिरात दर्शन घेणार आहोत. सकाळी सकाळी दर्शन घ्या म्हणजे तुमचा वेळ कमी लागेल दर्शनाकरिता आणि शांततेत दर्शन होईल. जय महाकाल.
उज्जैनचे श्री महाकालेश्वर मंदिर हे भारतातील 12 प्रसिद्ध ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. महाकालेश्वर मंदिराच्या वैभवाचे वर्णन विविध पुराणांमध्ये आढळते. मध्य प्रदेशातील शिप्रा नदीच्या काठी Ujjain येथे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग एकमेव दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग शिवलिंग म्हणून आहे आणि ते स्वयंभू सुद्धा आहे. तांत्रिक मंत्रकांसाठी हे मंदिर खूप महत्वाचे मानले गेले आहे. श्री महाकाल मंदिराचं वर्णन महाभारतातील वेदव्यासापासून कालिदास, बाणभट्ट आणि राजा भोज यांनीही केले आहे. मंदिराची भस्म आरती पाहण्यासारखी आहे. ही आरती सकाळी 4 वाजता होते. आरती पाहण्यासाठी भक्तांना अनेक नियमांचे पालन करावे लागते. मंदिर पहाटे 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले असते.
महाकालचं दर्शन केल्यानंतर जे महत्त्वाचं दर्शन आहे ते म्हणजे काल भैरवनाथचं आणि त्याच मंदिराजवळ आपण पोहोचलेलो आहे आणि काल भैरव दर्शन आपण करणार आहोत. CKRK Travel Life सोबत आहात.
उज्जैनमधील कालभैरव मंदिर हे एक प्राचीन संस्कृतीचे उत्तम उदाहरण आहे. कालभैरव हे भगवान शंकराचे सर्वात भयंकर रूप आहे असे मानले जाते. मंदिर हे शेकडो भक्तांसाठी पवित्र ठिकाण आहे आणि मंदिर परिसराभोवती तुम्हाला साधू सुद्धा दिसू शकतात. मंदिराच्या आवारात वटवृक्ष आहे आणि त्याच झाडाखाली शिवलिंग आहे. शिवलिंग नंदीची मूर्ती बैलाच्या अगदी समोर आहे. या मंदिराशी संबंधित अनेक पुराणकथा आहे. भक्तांमध्ये असा विश्वास आहे की ज्याला काही हवे असले त्याला त्याचे फळ नक्की मिळते. या मंदिरात एक शिवलिंग आहे जे महाशिवरात्री दरम्यान हजारो पर्यटकांना धार्मिक स्थळाकडे आकर्षित करते. जय काल भैरव.
भैरव मंदिराचे दर्शन झालेले आहे. खूपच गर्दी होती. दर्शनात जवळपास 1.5 ते 2 तासाचा वेळ लागू शकतो. 12 ते 13 लाईन आत आपल्याला जावे लागतील, फिरावे लागतील, तेव्हा आपल्याला दर्शन होईल. व्यवस्था अशी काही व्यवस्थित नाही, त्यामुळे आपण सांभाळून दर्शन घ्या. आता आपण आलेलो आहोत मंगलनाथ मंदिर. उज्जैनमधलं हे प्रमुख मंदिरापैकी एक आहे. हे त्याचं प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये जाऊया आणि बघूया.
मंगलनाथ मंदिर हे मध्य प्रदेशच्या Ujjain शहरातील एक सक्रिय मंदिर आहे. हे मंदिर शहराचे पालक देवता महादेवाला समर्पित आहे. क्षिप्रा नदीच्या काठावर हे मंदिर स्थित आहे आणि शहरातील सर्वात सक्रिय मंदिरापैकी एक आहे, ज्याला दररोज शेकडो भक्त भेट देतात. मत्स्य पुराणानुसार हे मंगळाचे जन्मस्थान आहे आणि खगोलशास्त्रीय अभ्यासासाठी हे मंदिर एक उत्तम पर्याय आहे. मंगलनाथ मंदिरामध्ये दोष निवारण भटपूजेसाठी सुद्धा हे मंदिर प्रसिद्ध आहे, परंतु CKRK Travel Life अशा कुठल्याही पूजेला पुरस्कृत करत नाही. जय भोले.
मंगलनाथ मंदिराचे दर्शन झालेले आहे. पुढच्या पॉइंटकडे जाणार आहोत. उज्जैनमधील ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर इथे आलेलो आहोत. प्रमुख मंदिरापैकी हे एक मंदिर आहे आणि इथे आपण दर्शन करणार आहोत ऋणमुक्तेश्वर महादेव.
ऋणमुक्तेश्वर मंदिर उज्जैनमधील क्षिप्रा नदीच्या काठावरच हे मंदिर आहे. ऋणमुक्तेश्वर मंदिरात प्रवेश केल्याबरोबरच इथे तुम्ही गाईला तुमच्या इच्छेनुसार चारा खाऊ घालू शकतात. सोबतच आपण इथे 600 वर्षापेक्षा जुना वटवृक्ष पाहू शकता, जो आपण त्याला प्रदक्षिणा सुद्धा मारू शकता. सोबतच या मंदिरात गेल्याबरोबर पिवळ्या रंगाची पूजा करण्यास आपणास सांगितले जाते. पिवळ्या रंगाची पूजा केल्यानंतर आपण कर्जमुक्त व्हाल अशी इथली धारणा आहे. आणि मंदिरात गेल्याबरोबर पुजारी तुम्हाला पिवळ्या रंगाची पोटली, त्यामध्ये अनेक प्रकारचे साहित्य असतात, ते सर्व पिवळ्या रंगाचे असतात, तिथे तुम्हाला चढवून त्याची पूजा केली जाते, म्हणजे तुम्ही कर्जमुक्त व्हाल असे तिथे सांगितले जाते. ऋणमुक्तेश्वर मंदिर हे एक उज्जैनमधील प्रमुख मंदिर आहे. आपण एकदा नक्की बघा.
आता ज्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत ते आहे संदीपनी आश्रम. आणि संदीपनी आश्रमाबद्दल जर सांगायचं झालं तर इथे भगवान कृष्ण, बलराम आणि सुदामा यांनी आपल्या बाल्यावस्थेत इथे शिक्षण घेतलेलं आहे. ते हे आश्रम आहे. संदीपनी मुनीच्या आश्रमात त्यांनी शिक्षण घेतलं आणि तोच हा संदीपनी आश्रम. आतमध्ये जाऊन बघूया आणि तुम्हालाही दाखवतो संदीपनी आश्रम. हा बाहेरचा एरिया आहे.
संदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये श्रीकृष्ण 64 दिवस राहिले. त्यांनी 16 विद्या 64 कला ग्रहण केल्या. सोबतच गीतेचे ज्ञान सुद्धा मिळवले. गुरुसेवा व गुरुदक्षिणा हे सर्व मिळून 64 दिवसात त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. सध्या या ठिकाणी श्रीकृष्ण, सुदामा, बलराम आणि संदीपनी ऋषी यांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. या जागेला सद्यस्थितीत मंदिराचे स्वरूप आलेले आहेत. या ठिकाणी गोमती कुंड आहे. संदीपनी ऋषी प्रतिदिन स्नानासाठी गोमती नदीवर जात असत. ते एवढ्या लांब जात असल्याचे पाहून 11 वर्षाच्या श्रीकृष्णाने त्यांना त्यांनीच शिकवलेल्या कलेद्वारे गोमतीचे जल आश्रमाच्या ठिकाणी आणू का असे विचारले. लागलीच संदीपनी ऋषींनी श्रीकृष्णाला सांगितले, तुला शक्य असल्यास ते तू करून दाखव. श्रीकृष्णाने त्याच्या धनुष्यावर बाण चढवला. ते पाहून गोमती नदी थरथर कापू लागली. त्या ठिकाणी त्या नदीने श्रीकृष्णाला दर्शन दिले आणि युगोनयुगे या ठिकाणी राहण्याचे आश्वासन दिले. हाच तो गोमती कुंड.
आम्ही Ujjain दर्शनाचं स्वप्नात आला, आमच्या महाकालेश्वर स्वप्नात आले तेव्हा संदीपनी आश्रम सुद्धा आम्हाला स्वप्नात सांगितलं. आणि या ठिकाणी जे बसलो आहे मी त्याच ठिकाणी भगवान कृष्ण सुद्धा बसलेले होते. या ठिकाणी येऊन तुम्ही बसा, इथे माझ्या बाजूनच असे बसले होते, त्यांच्या जागेवर मी बसलो नाही असं मला स्वप्नात सांगितलं होतं. सत्यता काहीही नाही, इथं कृष्ण भगवान बसलेले होते, तिथेच मी बसलेलो आहे. जय श्री.
Ujjain एक्सप्लोअर करत असताना भूक खूप लागली होती. लगेच संदीपनी आश्रमच्या बाजूलाच एक हॉटेल आहे, हॉटेल संदीपनी, जिथे थाली पद्धतीनं तुम्हाला जेवण मिळतं. 190 रुपयाची ती थाली, ज्यामध्ये दाल बाटी चुरमा, कढी, पनीर भाजी, इतरही काही भाज्या होत्या, सलाद होता, पापड होते आणि अशा चविष्ट अन्नाचा आम्ही पुरेपूर लाभ घेतला. तुडुंब पोट भरेपर्यंत जेवलो आणि थोडा वेळ आराम केला आणि पुढे Ujjain एक्सप्लोअर करायसाठी निघालो.
कालिका देवी मंदिर इथे आलेलो आहोत. 51 शक्तिपीठापैकी एक असे हे मंदिर आहे जिथे माता सतीचे ओठ पडले होते. कालिका मंदिर एक्सप्लोअर करूया.
गडकालिका मंदिर हे 51 शक्तिपीठापैकी एक आहे, जिथे भगवती सतीचे होठ पडले होते. त्याच ठिकाणी हे मंदिर तयार झाल्याचे सांगण्यात येत आहे. शक्ती अवंती आणि भैरव लंबकरण जगद्गुरु आदिशंकराचार्यांनी लिहिलेल्या 18 महाशक्तिपीठांमध्ये गडकालिका देवी मंदिराचा समावेश होतो. यात म्हटले आहे की उज्जैनी किंवा महाकाली, उज्जैनची महाकाली जिचे उगमस्थानात वर्णन केलेले आहे, हीच ती गडकालिका देवी मंदिर. जय माता दी.
गडकालिका देवी मंदिराच्याच बाजूने स्थिरमन गणेश मंदिर आहे. दर्शन घेऊन पुढे जाऊ शकता.
स्थिरमन गणेश मंदिर हे प्रत्येक भक्तांसाठी एक पवित्र ठिकाण आहे. इथे आपले मन स्थिर करण्यासाठी भाविक येत असतात. गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर आपले मन स्थिर होईल ही अपेक्षा बाळगतात आणि गणपतीचा आशीर्वाद घेतात. गडकालिका देवीच्या मंदिराला लागूनच हे मंदिर आहे, स्थिरमान गणेश मंदिर. रामघाट हे एक महत्वाचं ठिकाण आहे उज्जैनमधील, जिथे दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो असं हे ठिकाण आहे. या ठिकाणावर लाखो लोक भेट देतात, कारण असा विश्वास आहे की इथे स्नान केल्याने तुमची सर्व पापे धुवून जातात. येथील रात्रीची आरती व रोषणाई, दिव्यांची रोषणाई खूप विशेष आकर्षण आहे. तुम्ही आल्यानंतर रामघाटाला विशेष भेट द्या.
उज्जैनमधील प्रमुख धार्मिक स्थळांपैकी एक हरसिद्धी देवी मंदिर आणि माझ्या मागे बघू शकता आपण किती गर्दी आहे आणि इथे आता सध्या आरतीची वेळ चालू आहे. Let's rock. बम बम बोले. हरसिद्धी देवी मंदिर बघा गर्दी.
हरसिद्धी देवी मंदिर उज्जैनमधील प्रमुख मंदिरापैकी एक आहे, ज्याचे स्थान 51 शक्तिपीठामध्ये सुद्धा आहे. माता सतीचे हाताची कोहनी इथे पडली असल्यामुळे या शक्तिपीठाचे निर्माण झालेले आहे. रात्रीची आरती या मंदिराची खूपच प्रसिद्ध आहे. दर महिन्याला हजारो भाविक ही आरती बघण्यासाठी येतात. तसेच त्या खांबावरच्या दिव्यांची रोषणाई हे एक विशेष आकर्षण आहे, जे लावताना पासून तर जवळपास 2 ते 3 तास ते सतत चालू असतात. त्या दिव्यांची रोषणाई या मंदिराचं प्रमुख आकर्षण आहे. हरिसिद्धी देवी मंदिर आपल्या महाकाल कॉरिडॉरच्या रोडनेच आहे. उज्जैनमध्ये आल्यानंतर रात्रीच्या वेळेस हरसिद्धी देवी मंदिराला अवश्य भेट द्या.
देव के देव महाकाल, Ujjain शहर में है हम. इथे हिंदी जास्त चालतं, त्याच्यामुळे आता सवय पडली. आणि आता आपण रात्रीचं प्रमुख आकर्षण महाकाल कॉरिडॉर इथे जाणार आहोत आणि बघूया. हा CNG वाला रिक्षा केलेला आहे.
महाकालेश्वरच्या भक्तांसाठी महाकाल कॉरिडॉर तयार झालेला आहे, जो बघण्यासाठी तुम्हाला महाकाल मंदिराजवळूनच जावं लागेल. अगदी जवळच हा महाकाल कॉरिडॉर आहे.
जो दिवसा त्याच्या सौंदर्याने अधिकच खुलून दिसतो, तर रात्री रंगबिरंगी रोषणाईने त्यापेक्षाही त्याचे सौंदर्य खुलून दिसते. महाकाल भक्तांसाठी विशेष पर्वणी म्हणून हा सद्यस्थितीत गणला जात आहे. महाकाल कॉरिडॉरचे वैशिष्ट्य म्हणजे इथे आपल्याला संपूर्ण शिवपरिवाराची माहिती या कॉरिडॉरतर्फे मिळणार आहे. मोठमोठ्या मूर्त्या, गाभाऱ्यातील शिवलिंगाचे दर्शन ऑनलाईन पद्धतीने कसे घ्यावे यासाठी दुर्लभ दर्शन केंद्र आहे, जे तुम्हाला पैशासह निशुल्क सुद्धा उपलब्ध आहे. निशुल्क तुम्हाला फक्त डेमो दाखवल्या जाईल, पैशामध्ये तुम्हाला संपूर्ण दर्शन घेता येईल. दुर्लभ दर्शन केंद्राचा फायदा घ्या, दर्शन घ्या. आम्ही फुकटातच फायदा घेतला. आणि त्याची सजावट, रंगबिरंगी देखावे यामुळे महाकाल कॉरिडॉरचे महत्त्व विशेष वाढले आहे. असा हा महाकाल कॉरिडॉर आपण एकदा आल्यानंतर पूर्ण बघा व त्याचा आस्वाद घ्या. जय भोले.
अशा प्रकारे आता आपलं Ujjain दर्शन झालेलं आहे आणि संपूर्ण माहिती या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे आणि हा शेवटचा कॉरिडोर सुद्धा तुमच्यासाठी एक्सप्लोअर केलेला आहे. इथे यायचं कसं आणि राहायचं कुठे याची संपूर्ण माहिती CKRK Travel Life तुम्हाला दिलेली आहे. आणि पुढच्या ब्लॉगसाठी आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत आपला लाडका CKRK आपली रजा घेतोय. जय महाकाल.